मेढा येथे जगद्गुरू श्री तुकोबाराय चॅरिटेबल ट्रस्ट जावळी यांच्या वतीने आयोजित अखंड हरिनाम सप्ताह व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा भक्तिमय वातावरणात सुरू असून आज या सोहळ्याचा चौथा दिवस मोठ्या उत्साहात पार पडला.
ज्ञानाची दिवाळी करी. नादब्रह्मा तुझे कैवल्यही तैसे न तजे, ऐसा बोलू देखिजे जेणे दये, ते अगोचर पावे गोठी माझे. एवढे एक सौभग गर्भे वाचेची अंग, श्री गुरु पाद पद्म पदे करते, उजू आयुष्य ते मारते लोभ करे.
आजच्या दिवशी ज्ञानेश्वरी वाचन व्यासपीठावर ह.भ.प. अनंत महाराज कदम आपटी, आळंदी वारकरी शिक्षण संस्थेचे माजी विद्यार्थी यांनी अत्यंत भावपूर्ण वाणीमध्ये ज्ञानेश्वरीचे वाचन केले.
आधले घातली हरळ होती अमृताचे तांदूळ, जरी भुकेची लागते वेळ श्री जगन्नाथो.
विशेष म्हणजे अनंत महाराजांनी ग्रंथ न पाहता तोंडपाठ ज्ञानेश्वरीचे वाचन केल्याने उपस्थित वारकरी व भाविक अक्षरशः मंत्रमुग्ध झाले.
तया परी श्री गुरु करती जै अंगीकारू, तै होऊन ठाके संसारू मोक्षमय आघवा.
परिसरात आलेल्या वाचकांनी व भाविकांनी हे वाचन श्रद्धेने अनुभवले. सायंकाळच्या सत्रात भाविकांसाठी आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसादाला मोठी गर्दी पाहायला मिळाली.
पापा श्री नारायणे त्या पांडवांचे उणे.
महाप्रसादाची व्यवस्था अत्यंत उत्तम असून शिस्तबद्ध आणि स्वच्छ वातावरणात पार पडत असल्याचे शांताराम कदम व अरुण जवळ यांनी सांगितले.
तैसे श्री निवृत्ती राजे अज्ञानपणही असे. आता तेनेची पसाये तुम्हा संतांचे मी पाये, ओळगीन अभिप्राय श्री गीतेचे ने.
पांडुरंग मंदिर परिसर तसेच महाप्रसाद मंडप परिसर पाणी मारून स्वच्छ करण्यात आल्याने स्वच्छतेचे उत्तम नियोजन दिसून आले.
तरी तोची प्रस्तुती 14व्या अध्यायाच्या अंती निर्णयो कैवल्यपती ऐसा केला.
अखंड हरिनामाचा गजर, ज्ञानेश्वरीच्या अमृतवाणीचे वाचन आणि सेवाभावी व्यवस्थेमुळे हा पारायण सोहळा जावळी तालुक्यातील वारकरी संप्रदायासाठी एक भक्तिमय पर्व ठरत आहे.
जे ज्ञान जयाच्या हाती तोच समर्थ मुक्ती, तैसा शतमख संपत्ती स्वर्गीची.
न्यूज मराठी लाईव्हसाठी प्रतिनिधी श्री बजरंग चौधरी, मेढा जावली.
का शत एक जन्मा जो जन्मोनी ब्रह्मकर्मा करीतोची ब्रह्म देखिला एको. जे पाताळीचे निधान दावील किर अंजन, परी होवावे लोचन पायाळाचे. तैसे मोक्ष देईल ज्ञान येत कीर नाही आन, परी तेची थारे ऐसे मन शुद्ध होवावे. मनातेवरी हेही सर्वज्ञ श्रीहरी देखिले असे. जे विषे रांधली रस सोये, जै जेवणारा ठाववी होये, तै तो ताटची सांडशी संसाराया समजता जाणी जे जै अनित्यता, तै वैराग्य दवडिता पाठी लागे. आता अनित्यत्व या कैसे तेच वृक्षाकार मिसे, सांगिजत असे विश्वेशे पंचदशी. उपडले कवतिके झाड एरी मोरा टाके, ते वेगे जैसे सुखे तैसे हे नोये. याची एके
तैसा नेमतया आपजे आहे ऐसा. ऐशी स्थितीची वेळे भुलले अज्ञानाचे डोळे, लागवी हरेने खरे लोक जैसा. अर्ण स्थिती शामिका व्योमी दिसे सारखे, तरी आभास वा कलिके रीता देखताय आवडे घेऊ जायजे करीना तोडे, तैसा स्थितीची माकडी डोळा माझे. तरंग भंगुर सांगी पडे देईल पडे होडे, आभासाचे तिन्ही तारे होऊन जाणे गा. तैसा कृष्ण केशीचा वारा एरवी समोरची पाठी मोरा, तैसी तेथे नाही अनोरा भोर पाळया. एवं आदिना अंत्यस्थिती ना रूप याची आती, आता कौशिक गुंफा कंठी निर्मळ गा.
या ज्ञानासाठी नव्हता ठावला किरीटी, तरी आता आत्मज्ञानाच्या लोटी प्रमदे निघा. वाचन कुमती विनयती कृपांतरिती जिथेती ती गुंतनी न होती रुची होती धनंजया.
पारायणाचा आजचा चौथा दिवस आहे आणि आज संध्याकाळच्या जेवणाची या ठिकाणी जेवणाचा हा भव्य असा मंडप उभारलेला आहे आणि या ठिकाणी आजच्या संध्याकाळच्या जेवणाची रेलचेल चालू आहे.
तेरी आज्ञा नवावया ज्ञानची खडका पृथ्वी परगले तैसी वैराग्याचे नरे अभंग पर होवावे भक्तिगा.
या ठिकाणी तुकोबाराय चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत शांताराम कदम.
उठून वैराग्य घेणे हा त्रिवर्गाच्या सांगणे तैसी गमनुनी आचरणाची हा काळवरी पांडवा
यांना आजचा मेनू काय आहे
पिठलं भाकरी, भात, खरडा, मोतीचूर लाडू.
पदार्थयाचे आघवा विसरितो होवावा वैराग्य लाटो.
आणि त्या अन्नदाते कोण आहेत?
मध्यांते बळे सांडोनी ते प्रत्येक बुद्धी करते हत बसावे.
जावली बँकेचे डायरेक्टर चंद्रकांत आबा दळवी.
निवाडे नेमी करुणे भववृक्षासी शरदागमिका वारा तैसा निद्रू अंबरा का उदयला रवी अंधारा होतोवरी.
या विभागामध्ये प्रसिद्ध असणारे आपले आचारी शिंदे महाराज अतिशय उत्तम जेवण बनवत असतात, तर त्यांचीसुद्धा मी या ठिकाणी
नाना उपवन होता ठेवो मेरे स्वप्न संभ्रमा करतावो उपस्थिती सांगावो करीन तैसे.
मुलाखत घेत आहे. अण्णा, हे जेवण तुम्ही आता जे बनवताय नेहमी रुचकर आणि चांगलं जेवण तुम्ही नेहमी बनवत असता लग्न सरायामध्ये, बारशांमध्ये, वाढदिवसामध्ये.
तेव्हा ऊर्ध्वचे मुळ का आदित्य शाखा जाळ काळनेरीचे मृगजळ कांचनादी ऐसे निरावीरनाथा आत्मज्ञानाच्या खडकलता म्हणून या भवाश्वत्था ऊर्ध्वमुळाते.
तर आत्ता जे ह्या पारायण सोहळ्यामध्ये तुम्ही जेवण बनवताय, हे तुम्ही व्यावसायिक म्हणून बनवताय का मनोभावे लोकांची सेवा म्हणून बनवताय?
व्यावसायिक पण करतो, पण वारकऱ्यांची सेवा आणि मनोभावेच करतो.
तत्पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः.
ना नफा ना तोटा ह्या ह्याच्यावरती सर्व आम्ही आमचा सगळे तिरपत बंधू, आमचा सगळे परिवार हा व्यवसाय करतोय.
तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यत्तत्प्रवृत्तिः प्रसृता पुराणी. भक्तिदंतेची वाढले येणीपणे विनडहारले हे रूप पाहिले आपले आपणचे.
देवाची सेवा हीच ईश्वर सेवा हे समजून सर्व आम्ही ते करतोय.
परिधर.